नमस्कार मंडळी, सर्वांचं aple arogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण मनुके भिजवून खाण्याचे असंख्य फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, मनुका आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय औषधांमध्ये मनुका अतिशय उपयुक्त मानला गेला आहे. याचे नियमित सेवन केल्याने अनेक मोठ्या आजारांपासून बचाव होतो असं आयुर्वेदात सांगितले आहे. मनुका हे कूलिंग इफेक्ट देणारे आणि चवीला गोड असते, म्हणूनच मधुमेहाच्या रुग्णांनी डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय मनुके खाऊ नयेत. हे नैसर्गिक शर्करा म्हणजे सुक्रोज आणि ग्लुकोजने समृद्ध असं आहे. यासोबत यामध्ये कॅल्शियम, मायक्रोन्युट्रिएंट्स, बोरॉनसुद्धा आढळून येतं, जे दात आणि हाडं मजबूत करण्यासाठी उपयुक्त ठरतं. मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जीवनसत्वे असतात, खनिजे असतात. या सगळ्यांमुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते आणि यामुळे आपल्या अनेक आजारांपासून संरक्षण होते. शरीरामध्ये रक्त कमी असेल अशा वेळी आपल्याला मनुके खाण्याचा सल्ला दिला जातो. मनुक्यामध्ये लोह हे चांगल्या प्रमाणात असतं. भिजवलेल्या मनुक्यांनी रक्ताची कमतरता दूर होते आणि आपल्या रक्तामधील हेमोग्लोबिनचं प्रमाण हे वाढतं. भिजवलेले मनुके खायचे अनेक फायदे आहेत. त्यातले एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मनुक्यांमध्ये कॅल्शियम असतं. कॅल्शियमने शरीराची हाडे मजबूत होतात. तिशीनंतर शरीरातील हाडे हे कमजोर होत असतात. कॅल्शियमसाठी रोज भिजवलेले मनुके आपण खायला हवेत. ज्या लोकांना गॅस, बद्धकोष्ठता, छातीत जळजळ असा त्रास होतो त्यांनी भिजवलेले मनुके खावेत. यात मोठ्या प्रमाणात फायबर असतं. या फायबरमुळं पचनक्रिया चांगली होते. मनुके भिजवून खाल्ल्याने पोटाच्या समस्येपासून आराम मिळतो. मनुका आणि बडीशेप यांचे सेवन पोटातील आम्लता कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. मनुका रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी खा. मनुक्यामध्ये पॉलिफेनॉलिक नावाचे फायटोकेमिकल भरपूर प्रमाणात असते, जे डोळ्यांच्या दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेले इतर अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक तत्वे डोळ्यांना रातांधळेपणा, काचबिंदू आणि मोतीबिंदूपासून वाचवण्यास मदत करतात. जर तुम्ही तुमच्या घटत्या वजनामुळे त्रस्त असाल आणि चांगल्या आरोग्यासाठी वजन वाढवायचे असेल तर मनुका हे एक उत्तम अन्न पूरक आहे. यामध्ये नैसर्गिक साखर भरपूर असते, ज्यामुळे वजन वाढण्यास मदत होते. पोषणतज्ज्ञ किंवा डॉक्टर अनेकदा त्यांच्या ग्राहकांना दररोज दुधासोबत 5 ते 7 कोरडी द्राक्षे खाण्याची शिफारस करतात. तुम्ही ते भाजून काळे मीठ लावून खाऊ शकता. दंतवैद्य किंवा डेंटिस्ट अनेकदा मनुका खाण्याची शिफारस करतात. रोज 5 ते 7 मनुके खाल्ल्याने दातांमध्ये पोकळी निर्माण होत नाही आणि हिरड्याही मजबूत आणि सुरक्षित राहतात. मनुक्यामध्ये विविध प्रकारचे फायटोकेमिकल्स आढळतात, जे तोंडातील जीवाणू मारतातच, पण दातांवर सुद्धा आपल्या संरक्षणाचा थर तयार करतात. त्यात कॅटेचिन नावाचे अँटीऑक्सिडंट आणि कॅफेरॉल नावाचे फ्लेवोनॉइड असते, जे कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करते. कॅन्सर तज्ज्ञांच्या मते प्रत्येकाने दररोज 5 भिजवलेले मनुके खावेत. मनुक्यामध्ये पोटॅशियम असते, ज्यामुळे रक्तवाहिन्यांचा ताण कमी होतो. रक्तदाब आणि उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. कोरड्या खोकल्यापासून त्वरित आराम मिळवण्यासाठी मनुका, लांब काळी मिरी आणि खजूर समप्रमाणात घेऊन त्याची घट्ट पेस्ट बनवा आणि एक छोटा चमचा दिवसातून 3 वेळा घेतल्याने कोरड्या खोकल्यामध्ये लवकर आराम मिळतो. तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी सुद्धा मनुके फायदेशीर मानले जातात. यासाठी 10 मनुके रात्री भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक ग्लास पाण्यात 3 ते 4 ब्लॅकबेरीची पाने टाकून उकळा. या पाण्याने दिवसातून 3 ते 4 वेळा गार्गल करा. आठवड्याभरात चांगला परिणाम दिसून येतो. मनुके खाल्ल्याने चक्कर येण्याची समस्यासुद्धा दूर होते. व्हर्टिगो हा एक प्रकारचा न्यूरो प्रॉब्लेम आहे, ज्यामध्ये तुम्हाला अचानक चक्कर येण्याची आणि फिरण्याची समस्या नसलेल्या लोकांना अचानक चक्कर येते. मनुका भाजून 3 ते 4 आठवडे काळे मीठ लावून खाल्ल्यास यामध्ये आपल्याला चांगला परिणाम दिसून येतो. डोकेदुखी दूर करण्यासाठी सुद्धा मनुका गुणकारी आहे. 6 ते 8 बेदाणे, 10 ग्रॅम लिकोरिस आणि 10 ग्रॅम साखर असं मिश्रण करा आणि थकवा आणि गॅसमुळे जी होणारी डोकेदुखी असते यासाठी हे मिश्रण चिमूटभर नाकातून या मिश्रणाचा श्वास घ्यायचा आहे. यामुळे आपल्याला लवकरच आराम मिळतो आणि डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. तर असे अनेक औषधी गुणधर्म या बेदाण्यामध्ये किंवा मनुक्यामध्ये आहेत, ते आपण बघितलेत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.